घरफोडी प्रकरणी चौघांना अटक, साडेपाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. इस्पुर्ली आणि मिरज पोलीस ठाण्यात दोन घरफोडीचे गुन्हे दाखल असताना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं उघडकीस आणून या प्रकरणी आरोपी गुरुदत्त शांतीनाथ पोळ, वय वर्ष त्रेचाळीस, बिजली चौक, जवाहरनगर, हरीश मधुकर पोळ, वय वर्ष अडतीस, रावी वॉर्ड, जवाहरनगर, संजय मधुकर पोळ, वय वर्ष सत्तेचाळीस, जवाहरनगर, सध्या राहणार सुभाषनगर, दिंडीवेस, मिरज आणि स्वप्नील सुरेश सातपुते, वय वर्ष सदतीस, क्रांती चौक मंडळाजवळ, यादवनगर यांना अटक करून त्यांच्याकडील साडेपाच लाख रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने जप्त करून घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला घरफोडीतील चोरीचे दाखल असलेले गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने घरफोडी प्रकरणातील गुन्ह्यांची माहिती घेऊन तपास करीत असताना इस्पुर्ली पोलीस ठाण्यात घरफोडीचा दाखल असलेला गुन्हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार गुरुपोळ यांना आपल्या साथीदारांच्या मदतीनं केला असून चोरीतील सोन्या चांदीच्या दागिन्यांची विक्री करण्यासाठी कात्यायनी परिसरात असलेल्या मंदिर येथे येणार असल्याची माहिती मिळाली असता या पथकातील पोलिसांनी तीस नोव्हेंबर रोजी कात्यायनी परिसरात मंदिराजवळ सापळा रचून त्यांच्या त्यांना ताब्यात त्यांच्याकडे घरफोडीतील सोन्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, गुन्ह्यातील हत्यारं मिळून आली. याबाबत त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी इस्पुर्ली आणि मिरज पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी केल्याची कबुली दिल्यानं त्यांच्याकडील बत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि ऐंशी एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण साडेपाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात.